नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला जिल्हा हा रुग्णसेवेसाठी अव्वल नंबरवर असल्याचे बोलले जाते, पण याच आपल्या अकोला शहरात एक धक्कादायक बातमी पुढे आली आहे. शहरातील लहान मुलांच्या प्रसिद्ध दवाखान्यात एका 10 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला असून डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मुलाचा मृत्यू झाल्याचे गंभीर आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी या रुग्णालयावर लावला आहे. अकोला शहरातील रामनगर परिसरात येत असलेल्या ऑर्बिट या लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये तेल्हारा तालुक्यातील भांबिरीच्या समीर संदीप भोजने वय 10 वर्ष याच्या गळ्यात दुखत असल्याने त्याच्यावर 11 जूनपासून उपचार सुरू होते. पण 24 जून सोमवारी अचानक समीरची तब्येत बिघडली आणि त्याचा मृत्यू झाला. ऑर्बिट हॉस्पिटल हे डॉक्टरच्या ऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरोशावर चालवले जात असून त्यामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत समीर भोजने यांचे वडील संदीप भोजने यांनी केला आहे. हॉस्पिटल मॅनेजमेंटकडून याविषयी कुठलीही प्रतिक्रिया देण्यात आली नाही, तर हॉस्पिटलला लॉक लावा असे म्हणत संतप्त नातेवाईक हॉस्पिटलमध्ये रोष व्यक्त करत होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
सर.
समर संदीप भोजने ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं 11 तारखेला. GBS नावाची आजार झाला होता त्याला.
काय झालं नेमकं या
त्या हॉस्पिटलमध्ये आता अखेरच्या आहे ना, आता 8:30 वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. त्यांच्या स्टॉफने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉफ गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्ही 2-3 वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. डॉक्टर पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट डॉक्टर असते तो पण तिथं हजर नव्हता.
काय तुमचा आरोप काय आहे? काय
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच ते बाळ दगावले आहे.
याबाबत काही तक्रार विक्रार केली होती?
नाही, तक्रार नाही.
काय करणार आहात?
आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव संदीप भगवान भोजने, राहणार भांबेरी. पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर, वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला.
वर्गणी करून आले.
गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण सगळं
डॉक्टर जर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचं.
डॉक्टर हजरच नव्हता. पण 8:30 ते 9च्या दरम्यान हे स्टॉप आहे त्याचा एका जागी बसलेला होता डॉक्टर. जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायब राहतो, काय कामाची गोष्ट.
50% पेशंट सुधारला होता आमचा. असंच जर मी हातपाय हलवत जाय.
काका, तुमच्या नातूसोबत नेमकं काय झालं होतं?
मी दादाराव शिवराव वानखळ बोलतो. माझ्या नातासोबत 11 तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही ऑर्बिटमध्ये भरती केलं 11 तारखेला. 11 तारखेपासून त्याचा विलाज चालू होता.
इलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम 50% त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईनं आम्हाला सांगितलं होतं, तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे, तुम्ही व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिसाबनं तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं काय?
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली 8-8:30 वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरवळा केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय केली?
आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
तक्रार दिली? काही तक्रार दिली का?
तक्रार नाही केली, तक्रार नाही केली.
आता देणार आहे का?
हो, आता काय आहे तू देऊ आता तक्रार आपण.